आजच्या ठणाणा बातम्या. सातव्या आठवड्यामध्ये बिग बॉसच्या घरात झाली आहे वाईल्ड कार्डची एंट्री. वाईल्ड कार्डचे वर्णन ऐकल्यानंतर अरबाजचे कपाळात गेलेले डोळे आणि इतर सदस्यांच्या डोळ्यात दिसलेले आशेचे किरण हे बघून लोकांना अतिशय आनंद झाला. निकीला बेसावध क्षणी अलगद पाण्यात ढकलल्यानंतर तर लोकांच्या डोळ्यामध्ये पाणीच तरळले. प्रथेप्रमाणे निकीने अक्कल काढून झाल्यानंतर दुसऱ्यांचे कॉन्ट्राडिक्शन दाखवणे ह्यासारखे वेगळे कॉन्ट्राडिक्शन काय असू शकते? व्हॉट्सॲपमधील व्हॉइस नोट 2xमध्ये ऐकल्यानंतर जसं ऐकू येतं तसं काहीसं संग्राम चौगुले यांचं बोलणं. मात्र ते बोलल्यानंतर निकीची अर्धी एनर्जी ही ॲ ॲ करण्यातच जाते, ही त्यातली एक चांगली गोष्ट. हा मानवी भावनांचा खेळ आहे, टास्कची गरज फक्त वीक सदस्यांनाच पडते, असं म्हणत फक्त आणि फक्त टास्कमधील कामगिरीचा निकष देणं हे म्हणजे जणू काही कॉन्ट्राडिक्शनची एक मिसालच बिग बॉसने दिली आहे. ज्या निकीने रेन डान्सच्या टास्कच्या वेळी जान्हवीची कॅप्टन्सी गेल्यावर अक्षरशः स्प्रिंग लावल्यासारख्या उड्या मारल्या, तिला नॉमिनेट करायला जान्हवीने जादूच्या दिव्याच्या टास्कमध्ये एवढा वेळ का घ्यावा, हा प्रश्न मनामध्ये किल्ला करून बसलाय. ह्या उपर अंकिताने जीवाचं कोकण करून जान्हवीला का सेव्ह केलं असेल, हा प्रश्न मनामध्ये गड करून बसलाय. एखाद्या सशाचा एवढा राग येऊ शकतो याचा प्रत्यय पहिल्यांदाच जनसामान्यांना कॅप्टन्सी टास्क बघताना झाला. अरबाजने सक्सेसफुली संग्रामला स्वतःच्या खिशात टाकल्यानंतर संग्रामने स्वतःची पाठ जरी खाजवून दाखवली तरी खूप असे वाटून गेले. आजच्या ठणाणा बातम्या संपलेल्या असल्या तरी कुठेही जाऊ नका, कारण पुढील कार्यक्रम आहे बिनाका माच्या रोस्ट माला. आता करूया संदर्भासहित रोस्ट करण. मला ना या आठवड्यामध्ये तीन गोष्टींचा भयंकर राग आलेला. एक म्हणजे काहीही न करणे, दुसरं म्हणजे चुकीच्या पद्धतीने करणे आणि तिसरं म्हणजे तेच तेच करणे. आता पहिली कॅटेगरी, काहीही न करणे. अर्थातच या कॅटेगरीचे मानकरी आहेत संग्रामजी चौगुले. त्या कापूस भरायच्या टास्कला अभिजित आणि पॅडीदादा जीवाची बाजी लावून खेळत होते. जेव्हा जेव्हा पॅडीदादांवर तो अरबाज येत होता तेव्हा तेव्हा अभिजित पाय दुखत असून सुद्धा त्यांचं संरक्षण करायला जात होता, त्यांना चकवायला जात होता, हे सगळं करत होता. आणि संग्राम तिथे एखाद्या कापसासारखा त्या गार्डनभर फिरत होता. का? तो एक वाईल्ड कार्ड सदस्य आहे, तो गेम पाहून आलेला आहे, त्याला त्याचे पॉझिटिव्ह माहिती नसतील का? किंवा त्याचं हे ऑब्झर्वेशन नसेल का की त्याला घरामध्ये कुठल्या कारणासाठी पाठवताय, कुणाला भिडण्यासाठी पाठवताय, कुठल्या टीममध्ये कुठल्या गोष्टीची कमी आहे जी आपण भरून काढू शकतो, हे माहिती पाहिजे. आणि मग ते कधी करणार? आणि मग फर्स्ट वीकमध्ये अंकिता, अभिजित वगैरे हा जो ग्रुप आहे ते ज्या पद्धतीने खेळत होते आणि आता सातव्या आठवड्यामध्ये फायनली ते जसं खेळायला लागलेले आहेत, तर त्यांना मॅच करायला संग्रामदादांची जबाबदारी नाही का?
त्या कापूस भरायच्या टास्कमध्ये बॅग्सचं जेवढं कॉन्ट्रीब्युशन होतं ना, तेवढंच कॉन्ट्रीब्युशन संग्रामचं होतं. झिरो. दुसरी कॅटेगरी चुकीच्या पद्धतीने करणे आणि याचे मानकरी आहेत अरबाजजी पटेल. या सशाच्या टास्कमध्ये सगळं काही जो कोणी बजर वाजवेल त्याच्यावर अवलंबून होतं आणि फर्स्ट बजर राऊंडपासूनच कुणालाही त्या लाईनच्या इथे बजरच्या एक्झॅक्ट समोर राहण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता, एस्पेशली बी टीममधल्या कुणालाच. फक्त आर्या तिथे उभं राहण्यासाठी तडफडत होती. आणि जेव्हा पॅडी दादा अरबाज आणि वैभव यांच्याशी एक वेगळ्याच विषयावरती भांडत होते, मर्द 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 म्हणून त्यांचं सगळं चाललं होतं, तेव्हा बरोबर हुशारीने संधी साधून आर्या अरबाजच्या जागेवर जाऊन उभी राहिली, कुणालाही काहीही धक्काबुक्की न करता. पण अरबाज, त्याच्याकडे आहे ताकद, म्हणून त्याने काय केलं तर तो तिथे गेला आणि तो आर्याला ढकलायला लागला जान्हवीच्या अंगावरती. एखादी पाल अशी चिमटली जावी चिमटली जावी तशी ती आर्या जान्हवीच्या मध्ये अशी चिमटली जात होती आणि तरी सुद्धा तो एक ताकद लावून ढकलतच होता. बरं, स्वतःच चिडत होता. ह्याच्यावरती अभिजित, जो खरं तर आर्याचा एवढा काही फॅन नाहीये, तो सुद्धा म्हणत होता की अरे अरबाज, त्या आर्याला नको तू ढकलू, नको ढकलू. पण निकी, निकी बिईंग निकी, ती काय म्हणत होती, आर्या तू वुमेन कार्ड खेळतीये. अरे इथे कुठलं आलं विमेन कार्ड, काय संबंध आहे? तिला एकदा सुद्धा असं म्हणावं असं वाटलं नाही की अरबाज तू तिच्या शेजारी जरी उभा राहिलास ना खेटून, तरी सुद्धा लांब लांब ढांगा टाकत तू त्या बजरपर्यंत लवकरच पोचू शकतो. त्याच्यानंतर मग आर्याने तिचं तिचं डोकं वापरून तिने काय केलं तर त्याला माईक पासून धरायचा प्रयत्न केला अरबाजला, जे की सक्सेसफुल नाही झालं. माईकची ती हे जी असते पट्टा जो असतो तो तुटला. याच्यावरती निकी ये माईक पकडला असून सुद्धा तो पोचला, माईक पकडला असून सुद्धा तो पोचला. अरे तो शेजारी उभं राहून जर का पोचला असता ना, कुठल्याही ठिकाणी उभं राहून, तर मानलं असतं. त्यानंतर सुद्धा फक्त आर्याची धडपड चाललेली होती की त्या लाईनच्या इथे मध्यभागी जाऊन उभं राहायचं. इथे सुद्धा संग्रामने जर का 2-3 सेकंदांनी जरी अरबाजला पकडून लेट केलं असतं तरी सुद्धा कुणीतरी वेगाने बजर वाजवला असता आणि नंतरचे डिसिजन चेंज झाले असते. आणि थर्ड कॅटेगरी, तेच तेच करणे. डायमंडच्या टास्कला त्या निकीची जलबिन मछली आणि नृत्यबिन बिजली अशी झाली होती पॅडी दादासमोर आणि पॅडी दादांनी जसं तिला ट्रीट केलं, that was the best way to handle Nikki. पण आर्याने नेमकं त्या क्षणी सगळं आपलं सर्वस्व पणाला लावलं आणि मग तिला आता ते भोगावं लागतंय. I mean, we can understand her anger, जो की पायलअप झाला होता. We can totally understand her anger, but we cannot justify her action. I am very sure की आर्या ट्रेकला जाताना हिल्स घालून जात असणार आहे आणि मंदिरात जाताना ब्रँडेड शूज घालून जात असणार आहे. आणि मग आर्याला शिक्षा झाली. ती थोड्या वेळ चिडलेलीच होती, पण नंतर तिने फायनली मान्य केलं. तिने इंट्रोस्पेक्ट केलं की माझ्या घरच्यांना काय वाटत असेल, तिला दुःख झालं.
या घरामध्ये आपण ऑलमोस्ट प्रत्येकाचे खूप वेगवेगळे स्वभाव पाहिले, कारण हा मानवी स्वभावाचा खेळ आहे. सगळ्यांचे आपण सगळे स्वभाव पाहिलेले, स्वार्थीपणा पाहिला, दिलदारपणा पाहिला, त्यांचं इंट्रोस्पेक्ट करणं पाहिलं, दुःख, पश्चाताप, राग, सगळं सगळं आपण पाहिलेलं आहे. पण निकीचं एकच एक मोनॉटनस खेळ सुरू आहे. अक्षय कुमार जसा फक्त एक देशभक्तीचे पिक्चर करतो, तसं ही फक्त एक तंटा भक्तीचा सगळा तिचा हा गेम सुरू आहे. निकीला ना कधी कुणाविषयी आस्था, ना कधी कुणाविषयी प्रेम, ना कधी तिने एकदम फेअर खेळून सरप्राईज केलंय, काही नाही. संचालक झालं की मी हे मोजणारच नाही, मी हे मान्यच करत नाही, तुम्ही काहीही करा. I mean, this is so predictable. ह्यात कुठला आलाय गेम, ह्यात कुठली आली अक्कल? निकी जिच्या रक्तामध्येच फुटेज वाहत आहे, जिच्या एक्झिस्टन्सचा सिद्धांत हाच फुटेजवर अवलंबून आहे, ती सतत दुसऱ्यांना तुम्ही माझ्याकडे भिडायला येताय, तुम्ही माझ्याशी बोलायला येताय म्हणजे तुम्हाला फुटेज हवंय, फुटेज हवंय, हे ती का बोलत असते? तिला जर का एकटीला त्या घरामध्ये ठेवलं तर तिला सुद्धा कुठून फुटेज मिळणार आहे? एकीकडे निकी आहे की जी एक स्वयंघोषित फुटेज क्वीन आहे आणि एकीकडे अंकिता आहे की जी शस्त्र टाकायला ती रेडीच असते. तिचं एक, मला वाटतं तिचं नॅशनल अँथम आहे, नॉमिनेट करा ए ए मक्का मक्का ए ए. आणि आता विकेंडला काय होतंय याची उत्सुकता तर आहेच आहे, but there is a possibility की ज्या व्यक्तीला शिक्षा मिळाल्यानंतर पश्चाताप होतोय, दुःख होतंय, इंट्रोस्पेक्ट करते, ती व्यक्ती घराच्या बाहेर जाऊ शकते. आणि ज्या व्यक्तीला बिग बॉसने दिलेल्या शिक्षेचा काहीही फरक पडत नाही, आज मी भांडी घासते, उद्या मी घर साफ करेल, फार फार तर काय सांगणार आहेत बिग बॉस, एवढंच सांगतील, अशी व्यक्ती घरामध्ये ठणाणा करत ठाण मांडून बसणार आहे. पण शेवटी काय आहे, हा कॉन्ट्राडिक्शनचा खेळ आहे. बघूया आता पुढच्या आठवड्यामध्ये कॉन्ट्राडिक्शनची उडी कुठपर्यंत जाते ते, आणि मग पुढच्या विकेंडला वेगळी रोस्ट मला घेऊन भेटूच.